हा सिसम मध्ये तुम्हाला बारा बाय बाराचा आहे.
ओके.
हिची प्राइस जाते तर कॉर्नर पीस पण मिळायला बघायला मिळेल, बनवून मिळेल. हा हो, बसू शकता तुम्ही, ते खालचं काढून शो पीस पण ठेवू शकता.
आहे का ते?
तर त्र्यंबकेश्वरचा निवृत्तीनाथ महाराजांचा रथ आणि पालखी ही पण आपल्याकडेच बनलेली आहे. हा मासा
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला साप पण बघायला मिळेल. आणि ह्या मूर्तीचं असं आहे की एकदा तुम्ही नेल्यानंतर लॉंग लाईफ तुमच्या दहा पिढ्या निघून जातील, पण तिला काहीच होत नाही. माझ्याकडे सिसम आणि सागामध्ये बनता पण बनवून मिळतील. हा सिसमचा चोपडा बनवलेला आहे.
ओके.
तर लाकडामध्ये तुम्हाला पालखी सुद्धा माझ्याकडे बनवून मिळेल. ही छोटी पालखी आहे आणि याची गॅरंटी कमीत कमी पन्नास ते शंभर वर्ष राहतं, फक्त याला पाणी लागवायचं नाही.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलो ना मित्रांनो. तर आज तुम्ही बघू शकता आज मी कुठे आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे तुपे फर्निचर या शॉपमध्ये आलेलो आहे मित्रांनो. ठीक आहे, खूप ताईंनी दादांनी खूप कमेंट केले होते मला, तर देवारे मंदिर आम्हाला कुठे चांगले बघायला मिळणार आहे, तर त्याच्यासाठी आपण हा नवीन ब्लॉग आणलेला मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर चला मग आता आपली ब्लॉगची पण सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो तुम्ही यांचं शॉप बघू शकताय. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही आर के सिग्नल आहे, तर तुम्ही आर के सिग्नलकडनं पण तुम्ही इकडनं येऊ शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इकडनं पण येऊ शकता, रेड कॉल सिग्नल आहे तर तुम्ही रेड कॉल सिग्नलकडनं पण तुम्ही इकडनं पण येऊ शकता मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही मंदिर पण बघू शकता, आपल्याला मंदिर यांच्याकडे बघायला मिळून जातं मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला यांच्याकडे आपल्याला हा घोडा पण बघायला मिळून जातो मित्रांनो. घोडा आहे भरपूर आपल्याला यांच्याकडे व्हरायटी बघायला मिळते मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, हे तुपे फर्निचरचे ओनर आहे मित्रांनो. तर नमस्कार सर.
नमस्कार,
तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मंदिरं बघायला मिळून जातात आपल्याकडे?
माझ्याकडे तुम्हाला सागवान आणि सिसम मधले मंदिरं बघायला मिळतील. तुम्हाला सर्व छोट्यापासून तर मोठ्यापासून तर मंदिरं दाखवतो. या इकडे तुम्हाला छोट्यापासून सर्व दाखवतो. आता ही सर्वात छोटी साईज आहे, ही सात बाय सात मध्ये सिसम, ही सिसमची आहे.
ओके ओके
हा सिसम मध्ये तुम्हाला बारा बाय बाराचा आहे.
ओके.
हिची प्राइस जाते तुम्हाला बारा हजारापर्यंत.
आणि छोट्याचे प्राइस काय जाते?
ही छोट्याची प्राइस जाते चार साडेचार हजारापर्यंत. त्यात तुम्हाला आल्यानंतर कमी जास्त करून मिळेल प्राइस मध्ये.
चार साडेचार हजार रुपये. ओके. आणि हा खालचा
हा खालचा सागाचा आहे, ती साईज मोठी, हा जातो बावीस हजारापर्यंत.
सात
पूर्ण सागवान, त्याच्यात कुठेही प्लॅ हा बावीस बाय अठराचा आहे, अठराचा.
बावीस हजार रुपये. आणि हा काय साईज येतो तरी पण? हा बावीस बाय अठराचा का?
त्याच्यानंतर ही झाली, हा एक मोठा सिसम मध्ये तो तुम्हाला पंधरा बाय पंधराची साईज, हा तुम्हाला बावीस ते वीस ते बावीस हजारापर्यंत मिळेल.
ओके, वीस ते बावीस हजार पर्यंत.
हा हा हा
आणि हा त्याच्या इथला मागचा काय साईज होता आपला?
हा बारा बाय बाराची साईज, हा
बारा बाय बाराचा होता. आणि हा काय प्राइस पर्यंत जातो आपल्याला?
हा बारा हजारापर्यंत जातो.
आणि आपण सिसमचा बघायला मिळतो का आपल्याला?
हा
सिसमचा बघायला मिळतो का?
हो, मग सिसमचा आहे, पूर्ण सिसमचा आहे.
सिसमचा आहे का? ठीक. ओके ओके
त्याच्याबरोबर सिसम मध्ये तुम्हाला सागामध्ये असा कॉर्नर पीस पण मिळायला बघायला मिळेल, बनवून मिळेल.
ओके.
आणि काय प्राइस पर्यंत बघायला मिळतं आपल्याला?
ही जाती कमीत कमी सिसमची जाते अठरा हजारापर्यंत कॉर्नर पीस.
अठरा हजार पर्यंत. आणि हा तुम्ही जो आता जो इकडचा दाखवलाय हा पण खूप छान वाटतो मला बघायला, पण एकदम मस्त वाटतोय. हा कशाचा बघायला मिळतो आपल्याला? हा सीसम मध्येच आहे का?
हा सिसम मध्ये आता याची साईज पण पंधरा बाय पंधराच आहे.
आणि हा काय प्राइस पर्यंत जातो आपला?
हा वीस ते बावीस हजारापर्यंत.
वीस ते बावीस हजार पर्यंत.
त्याच्यानंतर सागामध्ये तुम्हाला हा मोठा बघायला मिळेल अडीच फुटापर्यंत.
हा सागामध्ये आहे का?
हा पूर्ण सागामध्ये याची प्राइस जाते कमीत कमी पंचेचाळीस हजारापर्यंत.
पंचेचाळीस हजार.
हा
आणि आपल्याकडे सागामध्ये कमी कमी काय प्राइस पासून चालू होतो?
कमीत कमी सात हजारापासून चालू होतो तर मग फार दीड पावणे दोन लाखापर्यंत आहे, अडीच लाखापर्यंत. आत्ता एक ऑर्डर आम्ही बनवली, त्याचा फोटो टाकता येईल का तुम्हाला?
हो टाकतो.
हा तो पण तुम्हाला दाखवतो.
ठीक.
त्याच्यानंतर हा एक वेगळ्या आयतमध्ये, हा पण दोन अडीच फुटाचा आहे.
ओके.
याची किंमत जाते तुम्हाला जवळजवळ पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस हजार पर्यंत.
हा सागातच सागातच.
हा कशाचा सागाचाच बघायला मिळतो? ओके.
त्याच्यानंतर हा एक आहे सागाचा, याची साईज आहे एकवीस बाय पंधरा. हा तुम्हाला जातो सोळा हजारापर्यंत.
एकवीस बाय पंधरा, सोळा हजार पर्यंत.
हा आणि हा पण सागाचा आहे, हा तुम्हाला जातो चौदा हजारापर्यंत.
हो, चौदा हजार पर्यंत.
हो
तुमच्याकडे असे छोटे मंदिर पण बघायला मिळून जातात का आपल्याकडे?
हो हे छोटे पण मिळतील, हे सिसम मध्ये तुम्हाला सागामध्ये पण बनवून मिळतील.
ओके
हे जाता कमीत कमी अडीच हजारापर्यंत छोटा सिसमचा.
ओके. आणि हा घोडा हा घोडा पण खूप चांगला बघायला मिळतो तुमच्याकडे,
हा घोडा पूर्ण सागवान मध्ये,
म्हणजे जे लहान पोरं त्याच्यावर बसू शकता असं आहे का ते?
हा हो बसू शकता तुम्ही, ते खालचा काढून शो पीस पण ठेवू शकता.
असं आहे का? आणि हा काय प्राइस पर्यंत जातो आपल्याकडे?
हा जातो पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस हजार. याच्यात साईज लहान मोठे पण बघायला मिळून जात असेल, म्हणजे वाटलं तुम्ही तसं बनवून देऊ शकता असं आहे का?
हो बनवून देऊ शकतो.
ठीक.
आता हे एक आहे दुसरं सागा, सागामध्ये दरवाजाचं.
ओके.
पहिल कस्टमरला दर ही साईज आहे सोळा बाय सोळा. हे बघा ह्याच्यामध्ये स्टेप येतील, त्या स्टेप आत्ता ठेवलेलं नाही.
ओके.
हा ड्रॉवर हा जातो बारा हजार रुपयापर्यंत.
बारा हजार पण. आता तुम्ही जे मंदिर ते दाखवले होते त्यांना पण ड्रायव्हर येणार आहे का असं?
त्याच्यानंतर हो ड्रॉवर सर्वांना आहे, सर्वांना ड्रॉवर आहे, फक्त दरवाजा येणार.
ड्रायव्हर सगळ्यांना?
तुम्ही बोलले दरवाजाची तर तुम्हाला तसं दरवाजाची ऑर्डर करून मिळेल.
ओके. आणि याची प्राइस काय सांगितली तुम्ही आता जे दाखवलं?
याची बारा हजार रुपये.
बारा हजार का सागवानचा?
हा सागवान. आणि आता हा आहे आयत मध्ये परत छोटा सिसम मध्ये, हा जातो तुम्हाला नऊ हजारापर्यंत.
ठीक. ओके. नऊ हजार परत.
हो त्याच्यानंतर अजून एक डिझाईनचा हा एक बघा सागामध्ये,
ओके.
हा जातो तुम्हाला तीस हजारापर्यंत.
तीस हजार पर्यंत.
हो.
पण याला पूर्ण तुम्ही कोरून एकदम काम केलेलं वाटतं, एकदम डिझाईन बिझाईन एकदम खूप कोरून केलेली वाटतं.
हो,
आणि आकाशामध्ये सांगितलं तुम्ही सागवान मध्ये का?
सागवानमध्ये आहे. त्याच्यामध्ये अजून एक आहे तुम्हाला दाखवतो सर्वात.
आणि याची सर याची साईज काय आहे ती कमी कमी म्हणजे असं
याची साईज दोन चोवीस बाय बारा आहे.
चोवीस बाय बारा आहे.
हो, आणि अजून तुम्हाला दाखवतो हा सर्वात मोठा, हा चार बाय दोन मध्ये पूर्ण सागवान मध्ये.
ठीक, चार बाय दोन मध्ये आहे का? ओके.
हा ड्रॉवर आहे खालती त्याला.
अरे वा वा, याला पण स्टेप येणार आहे का असं मध्ये?
हो, मग स्टेप पण येणार याला, त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेप पण येतील.
ओके. आणि हा मिनिमम काय प्राइस पर्यंत जातो आपला?
हा जातो एक लाख साठ हजारापर्यंत
एक लाख साठ हजार. आणि आपलं लाकूड कोणतं सांगितलं याचं?
पूर्ण सागवानमध्ये.
पूर्ण सागवानचं
म्हणजे हो, आणि माझ्याकडे जे सागवानचं मंदिर पण त्याच्यात प्लाऊडचा कुठेच यूज नसतो, वापर केलेला नसतो, पूर्ण सागवानमध्ये, टोटल सागवान.
असं आहे. आणि आपलं तुम्ही जे आता मंदिर दाखवलं याची गॅरंटी कशी करा तुम्ही आपलं?
गॅरंटी म्हणजे गॅरंटी मी स्वतः देईल. आमच्याकडच्या ज्या वस्तू आता त्या गॅरंटीडच वस्तू मिळतील तुम्हाला, कारण आमचा हा टोटली म्हणजे आता ही पाचव्या पिढीत खानदानी धंदा हाच आहे आमचा.
कारण कारण कसं आता लोक एवढे पैसे देणार आहे तर त्याची गॅरंटी पण आपल्याला पाहिजे ना असं ते.
गॅरंटी मिळेलच, कारण आमचं नावच तेवढं नाशिकमध्ये आहे.
हो ते
तुपे तुपे म्हटले तुम्ही, तू कुणाला विचारलं तर तुम्हाला दिलं नाही.
ते मी पण ऐकलेलं आहे, कारण की तुम्ही तर लई लोकांचे मंदिर बनवले, कारण की त्यांनीच सांगितलं होतं मला की तुम्ही खूप मंदिर पण खूप चांगले बनवता, भरपूर त्यांचे तुमचे प्रोडक्ट पण खूप चांगले राहतात.
त्यामध्ये तुम्हाला काही सांगतो मी ठराविक वस्तू बनलेल्या. नाशिकमध्ये काळाराम मंदिराचा रामरथ निघतो, त्या रामरथावर तर तुम्ही मारुतीची मूर्ती गरुडाच्या रथावरती, ती पण आपल्याकडेच बनलेली आहे तुपे फर्निचर्समध्ये. नंतर त्र्यंबकेश्वरचा निवृत्तीनाथ महाराजांचा रथ आणि पालखी ही पण आपल्याकडेच बनलेली आहे. त्यामुळे असं महाराष्ट्रातला मोस्ट काम होतं आपल्याकडं आर्टमधलं.
ओके
त्याच्यानंतर तुम्हाला अजून मूर्त्या पण तयार होतात आपल्याकडं, तर दाखवतो.
ओके.
ही सागामधली वन पीस गणपतीची मूर्ती बनते आपल्या, बनलेली आहे आपल्याकडं.
सागावरची मूर्ती आहे काही?
सागामधल्या लाकडातली पूर्ण वन पीस अखंड मूर्ती
ओके. आणि तुम्ही आता जी मूर्ती दाखवली आहे तर ही कमी कमी काय प्राइस पासून स्टार्ट होते आपल्याकडे?
ही कमीत कमी तुम्हाला पंच्याऐंशी हजाराला मिळेल.
पंच्याऐंशी हजार.
हा, आणि ह्या मूर्तीचं असं आहे की एकदा तुम्ही नेल्यानंतर लॉंग लाईफ तुमच्या दहा पिढ्या निघून जातील, पण तिला काहीच होणार नाही, ती तसल्या तशीच मूर्ती राहणार.
ओके. आणि अरे वा, म्हणून तुमचं एवढं दुकानाचं नाव आहे, म्हणजे तुमचं तुपे फर्निचर म्हणजे सांगितलं तर म्हणजे लोकांना काही टेन्शन नाही राहत म्हणजे असं.
हे कृष्णाचे हे असं सिंहासन मिळेल तुम्हाला परत.
ओके. म्हणजे आपल्याकडे कृष्णाच्या पण मूर्त्या म्हणजे इतर भरपूर मूर्त्या बघायला भेटणार.
भरपूर भरपूर भरपूर.
आणि वरती या फ्रेम लावलेला आहे.
हा, ही जुन्यामधली एंडिंग मध्ये गणपती, ही घरावर लावण्यासाठी.
ओके
नंतर ही इकडं, ही पण लाकडामध्ये वन पीस, ही जी प्राइस जाते कमीत कमी वीस हजार रुपये.
ओके. ही कोणत्या आणि कोणत्या याचे?
ही सागवानमध्ये.
सागवान मध्ये.
हा, नंतर हे असे तुम्हाला अँटिक पीस मिळतील बनवून.
ओके.
हे पण सगळे वॉल याचे आहे का?
हा वॉल.
आणि हे कोणत्या लाकडाच्या बघायला मिळतं आपल्याला?
हे सागवान मध्ये पण मिळून बनवून मिळेल तुम्हाला.
सागवान मध्ये आणि आपल्याला सीसम मध्ये पण बघायला मिळणार.
हो हो हो
फक्त एवढे सीसमची थोडी प्राइस जास्त जाते
ऑर्डर आल्याशिवाय नाही बनवत, एवढंच आहे. पहिले ऑर्डर घेतल्यानंतरच आम्ही ते काम करतो, कारण ते महागात जातं सिसम.
असं आहे. जी
आता मी तुम्हाला काही माझ्याकडच्या अँटिक वस्तू दाखवतो बनवलेल्या. जशी ही मगर, हा मासा,
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला साप पण बघायला मिळेल. तुम्ही असा ठेवल्यानंतर म्हणणार नाही हा डुप खोटा आहे म्हणून किंवा डुप्लिकेट आहे. शेजारचा माणूस पळून जाईल तुमच्याकडे पाहिल्यावर तो साप.
आणि हे तुम्ही जे आता मांस मगरमच्छ दाखवले, हे हलता का असं म्हणजे मूव करता का?
हो मग हे काय साप आहे, साप तर कम्प्लीट असा वेटोळा घालून असा फणी घालून बसलेला दिसेल तुम्हाला.
हा ओके.
त्याच्यानंतर हे असे अँटिक पीस महावीर मध्ये मिळेल.
मूर्ती पण बघायला मिळून जातात आपल्याला.
हो मूर्त्या पण
ओके.
अशी गणपतीची मूर्ती बघायला मिळेल.
गणपतीची मूर्ती. ओके.
त्यानंतर हे असा हा पीस मिळेल तुम्हाला घरासाठी लावायला लाकडामध्ये, सागामध्ये.
हे कसं वॉलला लावता का?
हा वॉल.
ओके
त्याच्यानंतर तुम्हाला पादुका बनवायची असेल खडावामध्ये तर ह्या सुद्धा माझ्याकडे सिसम आणि सागामध्ये बनतात.
ओके. पादुका. ओके. आणि आता ही तुम्ही जी दाखवली याची काय प्राइस जाते आपल्याला?
ही सिसम मध्ये जाती बेचाळीसशे रुपयाला, सागामध्ये बनवली तर बत्तीसशे रुपयात जाते ती.
बेचाळीसशे रुपयाला, बत्तीसशे रुपयाला. ओके
हा हायवार मध्ये पण माझ्याकडे मूर्ती मिळतील साईबाबाची लाकडामध्ये.
ओके
ही गौतम बुद्धांची आहे.
ओके
ही छोटी बोट आहे, ही इकडे ही गौतम बुद्धांची लाकडामध्ये.
ओके. आणि हत्ती पण बघायला मिळून जातं वाटतं आपल्याकडे.
हो हत्ती पण आहे माझ्याकडे पूर्ण सिसम आणि सागामध्ये. हे
हं. आणि आपल्याकडे
या हत्तीमध्ये तुम्हाला पाहिजे तुम्ही द्याल त्या साईज मध्ये तुम्हाला बनवून मिळते.
असं आहे
त्याच्यानंतर गजलक्ष्मीची सुद्धा तुम्हाला मिळतील. ही साईज ती ही जोडी जाते सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाला,
हा, आणि ही छोटी घेतली तर ही जाती आठशे रुपयापर्यंत जोडी जाते तुम्हाला.
आठशे रुपयापर्यंत. आणि हे कोणते को- कोणते लाकडाचे बघायला मिळेल?
हे मोहगणी लाकडातले, हे सागातले गेले तर तुमचा रेट वाढून जातो त्याचा.
मौनी लाकडातले असं आहे.
आता लाकडामध्ये तुम्हाला पालखी सुद्धा माझ्याकडे बनवून मिळेल. ही छोटी पालखी आहे.
ओके.
आणि पालखी तुम्ही जी दाखवली आता, याची काय प्राइस बघायला मिळते आपल्याला?
ही जवळजवळ तेरा हजारापर्यंत जाते.
तेरा हजार मध्ये.
हा,
आणि कोणती लाकडाची आपल्याला बघायला मिळते?
ही सागामध्ये सागामध्ये त्यात मध्ये सर्व आर्ट काम आहे, म्हणजे याच्यात मशीनचा कुठेही संबंध येत नाही, सर्व हँडवर्क आहे.
सागामध्ये. ठीक आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला माझ्याकडे काही सिरेमिक मध्ये वस्तू बघायला मिळतील. सिरेमिक मध्ये सात घोडे, सूर्य, आणि ह्या सिरेमिक मध्ये तुम्हाला पाहिजे ती फोटो आणून द्याल, त्याच्यात तुम्हाला बनवून मिळेल माझ्याकडे.
हो.
आणि याची गॅरंटी कमीत कमी पन्नास ते शंभर वर्ष राहतं, फक्त याला पाणी लावायचं नाही.
पन्नास तीस.
शंभर वर्ष याला पाणी लावायचं नाही फक्त सिरेमिकला.
अरे बाप.
तुम्हाला सागवान आणि सिसम मध्ये चोपाळे पण बनवून मिळतील.
ओके
हा सिसमचा चोपाळा बनवलेला आहे,
ओके. सिसमचा चोपाळा आहे तो.
सिसमचा चोपाळा आहे, तुम्हाला सागामध्ये पण मिळेल. आणि फर्निचर मध्ये तुम्हाला आमच्याकडे पाहिजे त्या वस्तू बनवून मिळतील.
असं आहे.
देवघरा व्यतिरिक्त तुम्हाला आपल्याकडे फर्निचर पण होतं.
ओके
माझं मेन शॉप आहे राजीव नगरला, तुपे फर्निचर, तिथे तुम्हाला सर्व पाहिजे ती वस्तू लाकडातली, आणि लाकडातलं लास्ट काम कोणाकडे होणार नाही, शेवट आपल्याकडे यायचं करायला कोणत्या पण आर्ट मधलं.
ओके. आणि तुम्ही आता जो चोपाळा दाखवलाय तो सिसम मध्ये, तो आपल्याला कमी कमी चोपाळ्याची काय प्राइस बघायला मिळते याची?
हा फक्त सिसमचाच तुम्हाला बारा हजारापर्यंत जाईल, फक्त लाकडाचा, लाकडाचा.
फक्त लाकडाचा. आणि त्याला कड्या बिड्या
आणि त्याच्या कड्या आणि साखळी ह्या सर्व वेगळ्या घ्याव्या लागतात. फक्त मी लाकडाचा रेट सांगितलं तुम्हाला.
असं आहे.
तुम्हाला सागवान आणि सिसम मध्ये चोपाळे पण बनवून मिळतील.
ओके
हा सिसमचा चोपाळा बनवलेला आहे,
ओके. सिसमचा चोपाळा आहे तो.
सिसमचा चोपाळा आहे, तुम्हाला सागामध्ये पण मिळेल. आणि फर्निचर मध्ये तुम्हाला आमच्याकडे पाहिजे त्या वस्तू बनवून मिळतील.
असं आहे.
देवघरा व्यतिरिक्त तुम्हाला आपल्याकडे फर्निचर पण होतं.
ओके
माझं मेन शॉप आहे राजीव नगरला, तुपे फर्निचर, तिथे तुम्हाला सर्व पाहिजे ती वस्तू लाकडातली, आणि लाकडातलं लास्ट काम कोणाकडे होणार नाही, शेवट आपल्याकडे यायचं करायला कोणत्या पण आर्ट मधलं.
ओके. आणि तुम्ही आता जो चोपाळा दाखवलाय तो सिसम मध्ये, तो आपल्याला कमी कमी चोपाळ्याची काय प्राइस बघायला मिळते याची?
हा फक्त सिसमचाच तुम्हाला बारा हजारापर्यंत जाईल, फक्त लाकडाचा, लाकडाचा.
फक्त लाकडाचा. आणि त्याला कड्या बिड्या
आणि त्याच्या कड्या आणि साखळी ह्या सर्व वेगळ्या घ्याव्या लागतात. फक्त मी लाकडाचा रेट सांगितलं तुम्हाला.
असं आहे.
तुम्हाला सागवान आणि सिसम मध्ये चोपाळे पण बनवून मिळतील.
ओके
हा सिसमचा चोपाळा बनवलेला आहे,
ओके. सिसमचा चोपाळा आहे तो.
सिसमचा चोपाळा आहे, तुम्हाला सागामध्ये पण मिळेल. आणि फर्निचर मध्ये तुम्हाला आमच्याकडे पाहिजे त्या वस्तू बनवून मिळतील.
असं आहे.
देवघरा व्यतिरिक्त तुम्हाला आपल्याकडे फर्निचर पण होतं.
ओके.
माझं मेन शॉप आहे राजीव नगरला, तुपे फर्निचर तिथे तुम्हाला सर्व पाहिजे ती वस्तू लाकडातली आणि लाकडातलं लास्ट काम कोणाकडे होणार नाही, शेवट आपल्याकडे यायचं करायला कोणत्या पण आर्टमधलं.
ओके. आणि तुम्ही आता जो चोपाळा दाखवलाय तो सिसम मध्ये, तो आपल्याला कमी कमी चोपाळ्याची काय प्राइस बघायला मिळते याची?
हा फक्त सिसमचाच तुम्हाला बारा हजारापर्यंत येईल, फक्त लाकडाचा, लाकडाचा.
फक्त लाकडाचा. आणि त्याला कड्या बिड्या
आणि त्याच्या कड्या आणि साखळी ह्या सर्व वेगळ्या घ्याव्या लागतात. फक्त मी लाकडाचा रेट सांगितला तुम्हाला.
असं आहे. ओके. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता यांच्याकडे मंदिरांचं काम चालू आहे. आता हे मंदिरांना पॉलिश चालू आहे मित्रांनो, तुम्ही हे पण बघू शकता. ठीक आहे, हे पण बघून घ्या. तुम्हाला कधी पॉलिश करायची असेल मित्रांनो मंदिरांना, त्यांच्याकडे पॉलिश पण करून मिळते आपल्याला. तर सर, ज्यांना पण तुमच्याकडे तुमच्या शॉपवर यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय मग?
आपला ॲड्रेस आहे रविवार कारंजा पेठे हायस्कूल जवळ वर्मा भवन बिल्डिंग दोन नंबरचा गाळा आहे आपला, सिडको स्टॉपला लागूनच.
ठीक आहे. आणि ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय?
तो माझा नंबर आहे, माझा नंबर आठशे तीस आठशे पस्तीस अडुसष्ट झिरो तीन या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे. तर या सरांनी पण आपल्याला खूप चांगली माहिती दिली यांच्या शॉपच्या बद्दल. तर आपल्या चॅनल बद्दल यांचे धन्यवाद करूया सर. धन्यवाद सर. तर मित्रांनो, आपल्या दादांनी पण खूप चांगली माहिती दिली यांच्या शॉपच्या बद्दल.
धन्यवाद.
त्यांनी भरपूर आपल्याला मंदिरं दाखवले, मूर्त्या दाखवल्या मित्रांनो. तर यांच्याकडच्या पण तुम्हाला मूर्त्या आणि मंदिरं कशा वाटल्या नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि हा ब्लॉग पण कसा वाटला नक्की कमेंट करा मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.